तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
SOLAPUR जिल्ह्यात दुष्काळ जाहीर करून फळबागांना प्रति हेक्टर पन्नास हजार रुपये अनुदान घोषित करावे, प्राध्यापक संग्रामदादा चव्हाण. जिल्ह्यातील तापमान पंचेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचल्यामुळे भूजल पातळी खालावली असून ग्रामीण भागामध्ये शेतीसाठी तर सोडाच, पण पिण्यासाठी पाणी उरले नसून जिल्ह्यात दुष्काळ सदृश परिस्थिती तयार झाली आहे. जिल्ह्यातील सर्व विहिरी व बोरवेल्स आटल्या असून पिण्याच्या पाण्याची सुद्धा टंचाई निर्माण झाली आहे. शेतकरी त्यांच्या द्राक्ष, डाळिंब, सीताफळ, पेरू, केळी, पपई यांसारख्या लाखो रुपये गुंतवून उभ्या केलेल्या फळबागा वाचवण्यासाठी बोरवेलवर खर्च करत आहे. मात्र बोरवेलला पाणी न लागल्यामुळे शेतकरी कर्जाच्या खाईत लोटला जात आहे. काही शेतकऱ्यांच्याकडे शेततळी आहेत, पण शेततळ्यामधले पाणी बाष्पीभवनाने जलद गतीनं कमी झाले. भीमा नदीकाठी पाणी उपसा करण्यास बंदी आहे. काही शेतकरी फळबागांना टँकरने पाणी देऊन फळबागा वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. संपूर्ण SOLAPUR जिल्ह्यातील शेती ही उजनी धरणावर अवलंबून असून ज्या वर्षी धरण शंभर टक्के भरत नाही त्या प्रत्येक वर्षी शेती उद्ध्वस्त होत आहे. कधी दुष्काळ, कधी अतिवृष्टी, कधी वादळ तर कधी गारपीट या नैसर्गिक संकटांमुळे जिल्ह्यातील सर्व शेतकरी हवालदिल झाले. यावर्षी उजनी धरण साठ टक्केच एवढं भरले होते, त्यामुळे शेतीसाठी एकच आवर्तन देण्यात आले. शेतकऱ्यांना उन्हाळी हंगामातील पिके घेता आली नाही. आज जिल्ह्यातील भूजल पातळी एकदम खालावली असून शेतीसाठी तर सोडाच, परंतु पिण्यासाठी सुद्धा पाणी उरलेले नाही. अशा दुष्काळी परिस्थितीमध्ये फळबागा वाचवण्याचे संकट शेतकऱ्यांसमोर येऊन ठेपलाय. प्रचंड भांडवली गुंतवणूक करून मोठ्या कष्टाने उभ्या केलेल्या फळबागा वाचवणं गरजेचं असून राज्य सरकारने फळबाग शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये एवढे अनुदान युद्धपातळीवर जाहीर करावे, अशी मागणी SOLAPUR जिल्हा किसान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक संग्राम चव्हाण यांनी निवेदनाद्वारे केली आहे.